मज अमेया मान सर्वगतासी स्थान, जैसे सेजे माझी वस्त्र निदेला देखे. मोजता न येण्या इतके माझे स्वरूप अमर्याद आहे, परंतु मलाही मर्यादित घालतात. मी खरोखर सर्व ठिकाणी असूनही मला एखादे ठिकाणी कल्पितात. ज्याप्रमाणे निजलेला मनुष्य स्वप्नात आपल्या अंथरुणावर अरण्य पाहतो, तैसे अश्रवणा श्रोत्र मज अचक्षुसी नेत्र, अगोत्रा गोत्र अरूपा रूप. त्याप्रमाणे कान वगैरेचा संबंध माझ्या ठिकाणी नसताना कानाची कल्पना करतात. डोळ्याचा संबंध माझ्या ठिकाणी नसताना डोळे कल्पितात व कोणत्याही नात्याचा संबंध नसताना नातेवाईकांची कल्पना करतात. मी काळा गोरा वगैरे नसतानाही तसल्या रूपाची माझ्या ठिकाणी कल्पना करतात. मज अव्यक्तासी व्यक्ती अनर्थासी अर्थी, स्वयं तृप्ता तृप्ती भाविती गा. मी जो अदृश्य त्या मला दृश्य असे समजतात. मी जो इच्छारहित त्या मला इच्छा आहे असे मानतात. मी जो स्वतः सिद्ध तृप्त त्या मला तृप्ती कल्पतात. मज अनावरणा प्रावरण भूषणातीतासी भूषण, मज सकळ कारणा कारण देखती ते. मी वस्त्रात गुंडाळता येण्यासारखा नसून मला वस्त्र नेसवतात. शृंगाराच्या पलीकडे असताना माझ्याकरिता दागिन्यांची योजना करतात. सर्व जगाला मी उत्पन्न करणारा असून माझ्याही उत्पन्न करण्याची ते कल्पना करतात. मज सहजा ते करीती स्वयं भाते प्रतिष्ठिती, निरंतरा ते आव्हानिती विसर्जिती गा. नित्य असणारा जो मी त्या माझी प्राणप्रतिष्ठा करतात. अर्जुना, सर्वाच्या आत्मतत्वाने अखंड दंडायमान असणारा जो मी त्या मला आव्हान करतात आणि माझे विसर्जन करतात. मी सर्वदा स्वतः सिद्धू तो की बाळ तरुण वृद्धू, मज एक रूपा संबंधू जाणती ऐसे.
मी सर्वदा स्वतः सिद्ध आणि एकरूप आहे, त्या मला बाल्य, तारुण्य व वृद्धावस्था यांचा संबंध आहे असे समजतात. मज अद्वैतासी दुजे, मज अकर्तयासी काजे. मी अभोक्ता की भुंजे ऐसे म्हणती. माझी अद्वैत स्थिती असताना माझ्या मागे द्वैत लावतात व मी कर्मरहित असूनही कर्मे करतो असे मानतात आणि मी जो अभोक्ता तो मी भोग भोगतो असे मानतात. मज अकुळांचे कुळ वानिती, मज नित्याचे निधने शिनती, मज सर्वांतरा ते कल्पिती अरी मित्रगा. माझे कुळरहिताचे कुळ वर्णन करतात. मी जो नित्य त्या माझ्या मरणाने दुःखी होतात व अर्जुना, मी सर्वांच्या अंतर्यामी असणारा त्या मला शत्रू मित्र आहेत असे मानतात. मी स्वानंदाभिरामो तया मज अनेक सुखाचा कामू, आघवाची मी असे समू की म्हणती एकदेशी. स्वकीय आनंदात रममाण असणारा मी जो त्या मला अनेक सुखांची इच्छा आहे असे म्हणतात. मी सगळीकडे सारखा व्यापलेला असून मला एका ठिकाणी आहे, दुसऱ्या ठिकाणी नाही असे म्हणतात. मी आत्मा एक चराचरी, म्हणती एकाचा कै पक्ष करी, आणि कोपोनी एका ते मारी हेची वाढविती. मी स्थावर जंगमाचा एकच असा आत्मा असता मी एकाच कैवार घेतो असे म्हणतात आणि रागावून एकाला मारतो असे हेच जगात प्रसिद्ध करतात. किंबहुना ऐसे समस्त जे हे मानुष्य धर्म प्राकृत, तयाची नाव मी ऐसे विपरीत ज्ञान तयाचे. फार काय सांगावे, असे हे जे मनुष्याचे सामान्य धर्म तेच सर्व धर्म माझ्या ठिकाणी आहेत असे त्या अज्ञानी लोकांचे विपरीत ज्ञान असते. जव आकारू एक पुढा देखती, तव हा देव येणे भावे भजती, मग तोची विघडलिया टाकीती नाही म्हणोनी. जेव्हा एखादी मूर्ती आपल्या पुढे पाहतात त्यावेळीला ती मूर्ती हाच देव आहे असा समजुतीने तिची भक्ती करतात आणि मग तीच मूर्ती भंगली की हा परमात्मा नाही असे समजून पूजा करण्याचे थांबवतात. ते येणे प्रकारे जाणती मनुष्य ऐसेनि आकारे, म्हणून ज्ञानची ते अंधारे ज्ञानासी करी. अशा अशा या प्रकारांनी आकारावरून इतर देहधाऱ्यासारखाच मी एक मनुष्य आहे असे समजतात. म्हणून त्यांचे ते विपरीत ज्ञान माझ्या शुद्ध स्वरूपाच्या यथार्थ ज्ञानाला झाकून टाकते.